संजय गायकवाड बावी यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते गोरुले काका श्री दिंडोरे श्री सिद्धेश्वर सिद्धारनाथ बावीसनाथोरे त्यांनी आपल्याला दुसरेही परगे प्रभाकर तेंडुले इतर सर्व साहेबवाडीचे त्या माझ्या या ठिकाणी उपस्थित मतदार बंधू वेळ खूप झाला तुम्ही दुपारी बारा वाजल्यापासून आमची वाट बघताय परंतु प्रत्येक गावाला आणि माझी वाटेच्या त्या रेल्वे एक तास त्या ठिकाणी गेला अशा पद्धतीने थोडा उशीर होत गेला एवढा उशीर झाला तरी चार तास उशीर झाला तरी आपण थांबलाय याबद्दल मी आपली सगळ्यांची धिक्कीही व्यक्त करतो आणि या निवडणुकीच्या माध्यमातून गाव भेटीच्या दरम्यान सुरुवातीला आयुर्वेदीला ह्याच मंदिरामध्ये आपण सभा घेतली होती आणि आपण ठामपणे माझ्या पाठीशी उभारण्याची भूमिका त्यावेळेस ती घेतली आणि त्या माध्यमातून आपण महाविकास आघाडीची त्या ठिकाणी उमेदवारी मागितली असताना काही अडचणी निर्माण झाल्या महाविकास आघाडीमध्ये ही विधानसभेची दक्षिण सोलापूरची जागा काँग्रेसला सुटण्याऐवजी त्या ठिकाणी शिवसेनेचं उमेदवार जाहीर झाला आणि काँग्रेसची एक प्रकारे झाली आणि ह्या माध्यमातून त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये त्या आधी जी पहिली लिस्ट आली त्यामध्ये माझं नाव होतं काँग्रेसच्या परंतु ती यादी परत बाद करण्यात आली आणि नंतर परत दिलीप माझेंचं नाव त्या ठिकाणी आलं परंतु शेवटच्या दिवशी फॉर्म भरायच्या दिवशी त्या ठिकाणी दिलीप नाही ती ते बी फॉर्म मिळालं नाही आणि मग आम्ही दोघांनीही अपक्ष अर्ज भरला होता तो विद्रॉच्या दिवशी प्रणित स्वतः घरी आल्या आपल्या त्या ठिकाणी पण आले आणि दोघांनी तिघांनी चर्चा केली आणि प्रणित लिताईंनी असा निर्णय दिला की माझा अर्ज तिकडे ठेवावाय असं दिलीप माने यांनी माझ्या उमेदवारीला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आणि अशा पद्धतीनं अपक्ष उमेदवार म्हणून मी आपल्या समोर आणलेले या विधानसभेचा आपण पाहिला इतिहास तर एक काळ अशा पद्धतीने होतं बावन झाली अक्कलकोटच्या मतदारसंघातून म्हणजे अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर हे अक्कलकोट एकच विधानसभा मतदारसंघ होत पुढं ते दक्षिण सोलापूर वेगळं झालं अक्कलकोट वेगळं झालं परंतु या भागाचं प्रतिनिधित्व सर्वप्रथम काँग्रेसच्या माध्यमातून आपण केलं त्यानंतर पंधरा वर्ष शिवजारंडांनी केलं त्यानंतर जवळ वीस ते पंचवीस वर्ष देवत ते सरकारी केलं आणि त्यातलं शेवटचं जे झालं ते काँग्रेसच्या माध्यमातून <coughs> शिंदे साहेबांनी आपल्या मुख्यमंत्री काळामध्ये त्या ठिकाणी या तालुक्यातून नेतृत्व केलेलं आपण पाहिलं आहे अशा ह्या काँग्रेसने असलेल्या तालुक्याला अचानक शिवसेनेची उमेदवारी झाल्यामुळे पर्यंत बोलून त्या ठिकाणी निर्माण झाले आणि त्यांचा हा अपक्ष उमेदवारी म्हणून ठिकाणी आलेला आहे आपण पाहिलं गेले दहा वर्षामध्ये कशा पद्धतीनं सरकारने या ठिकाणी आपल्या तालुक्यातून आपण दिलं होतं करतील कारण सगळी सत्तास्थानं त्यांच्याकडे होतील त्या सगळ्या सत्तास्थानाचा उपयोग म्हणून हे लोकप्रतिनिधी आपल्याकडे काम करतील अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपण त्यांच्या पाठीमागं उभारलं त्यांना त्यांनी दिलं परंतु त्यामुळे कसं झालं जे आता आपले हे पर गेले थोडक्यात सांगितलं तेही आता सांगितल्यानंतर बी जे पीचे कार्यकर्ते परंतु जेव्हा आपला स्वाभिमान ठेचला जातो आपल्या त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे पक्षामध्ये ऐकलं जात नाही जे चांगले ते सांगितलं तरी ऐकलं जात नाही तेव्हा माणूस चिरतो आणि अशा पद्धतीची भूमिका ते घेते घेणे त्या ठिकाणी आमची सार्वजनिक ही सहकारी संस्था याची चिमणी तुम्ही पाडतोय हे अतिशय चुकीचं काम आहे हे एक पक्ष कार्यकर्ता म्हणून नेतृत्वाला पटवून सांगण्यासाठी प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी एका अर्थानं आपला कारखाना बंद पाडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि अशा पद्धतीचं काम करणाऱ्या लोकप्रतिनिधीला जर जागा दाखवायची वेळ हा त्या ठिकाणी आपल्या समोर आलेली आहे कुठल्याही प्रकारची विकासाची तर कामं केली असते त्या ठिकाणी शहराचा भाग आणि भाग हा ग्रामीणचा त्या दोन्हीकडं त्या लोकांनी ज्या चांगल्या चांगल्या ज्या स्कीम्स होत्या काँग्रेसच्या त्याही बंद पडल्या ज्या त्याप्रमाणे सोलापूर शहरात आपण थोडक्यात उदाहरण घेतलं तर रोज पाणी पुरवठा व्हायचा सोलापूरची पाणीपुरवठा सम महाराष्ट्रात प्रसिद्ध होती आज एवढा पाऊस झालाय उजने शेवट टक्के भरलाय धनी वटेशवर एक महिनाभर पाणी व्हाऊ गेलंय पण अशा परिस्थितीत जे सुद्धा पाच ते सहा दिवसांनी पाणी येत होतं तेच आपल्या विजयपुराला उलटी परिस्थिती होती विजापुराला पाच सहा दिवसाला पाणी आलं आज रोज पाणी भरलं तिथं संतृत्व दक्षिणाच्या पद्धतीचं नेतृत्व त्यांनी त्यांना पाणी शहरामध्ये आणलं आणि त्या आत्तापासून पाणी दिलं तशाच पद्धतीचं सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जी महापालिकेची चालू होती ती बंद पडली बाहेर वाडी मिळायच्या सिटी बसेस होते आज त्या ठिकाणी वाहतूक ते प्रत्येकाला असल्या होत्या मोटरसायकल खराब रोड होऊन चालतात आणि एकतराने आपल्या काय ह्या प्रवासा माध्यमातून ठीक आहे तुम्ही आम्ही लोकं आहोत मोटरसायकल प्रत्येक मार्ग दिला आहोत पण परिवाराचा काय फॅमिली लोकांना कशा पद्धतीने जायचं हे चालायचं हे साध्या गोष्टी आहेत परंतु ह्याकडे लक्ष दिलं नाही गुलबर्गा आणि विजापूर गेल्यानंतर शहराला कुठून पडतो बाहेरच्या नोट आहे परंतु सोलापूर शहरामध्ये आम्ही एकही रिंगरो जायचं असेल शहरात आणि बाहेर पडत त्यामुळे वाहतूक त्या ठिकाणी वाढलेली आहे अशी सगळे विकासाचे शहराच्या दृष्टीने आणि इथं होऊन सत्तर वर्ष झाली तरी पाण्याची व्यवस्था नाही अशा पद्धतीच्या पद्धतीने काम आणि दोन्ही त्यांना कुठल्या जागा घेतली पाहिजे आणि म्हणून माझी आपल्याला त्या ठिकाणी विनंती करण्यासाठी आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये या निवडणुकीला एक वेगळं राजकारण म्हणून बघितलं पाहिजे हे राजकारण गेल्या तीस चाळीस वर्षापासून त्या ठिकाणी घालत होतं एक गटागटाचं राजकारण होतं देवगती साहेबांचा गट एका वेगळा

त्या समितीच्या माध्यमातून सोलव संपूर्ण महाराष्ट्र ते कागदशाच्या पद्धतीचे निवडणुकीचे निकालाची गरज आपल्या या तालुक्यातनं महाराष्ट्रासमोर आपल्याला ठेवायचे आणि त्या माध्यमातून हा निकाल जर झाला आणि आपण जर त्या ठिकाणी निवडून आलो तर खऱ्या अर्थाने ह्या तालुक्याला विकासाच्या वाटेवरती घेऊन जाण्याच्या दृष्टीने ताजा घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा